मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये एकदम परफेक्ट फिटिंग कशी करायची आणि मुंड्यातली जे जोड आहे तुमचे ते मागे पुढे होते, ते मागे पुढे होऊ नये त्यासाठी काय करायचे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी आज सांगितलेली आहे. तर ब्लाऊज बघा किती फिनिशिंगमध्ये आपला तयार झालेला आहे. तुम्हाला जर असाच ब्लाऊज शिवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. तर मैत्रिणींनो बघा, इथे मी ब्लाऊज संपूर्ण स्टिच केलेला आहे, फक्त बाह्या लावायच्या राहिलेला आहे आणि गोट लावायचे राहिलेले आहे. तर आपल्याला समोरचा भाग एकमेकावर ठेवून तपासून घ्यायचे आहे, कुठे मागे पुढे तर झाले नाही ना, हे आपल्याला चेक करायचे आहे. तर बघा, जी आपली आयपट्टी असते ते भाग आपल्याला सोडायचा आहे. त्या पट्टीच्या पुढे आपल्याला ब्लाऊजचा दुसरा भाग ठेवायचा आहे आणि व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे. आता मागची साईडही मी व्यवस्थित एकमेकावर ठेवून चेक करून घेणार आहे. आता मागच्या साईडवर समोरची जी साईड आहे ती आपल्याला ठेवायची आहे आणि मागचा आणि समोरचा भाग हा व्यवस्थित झाला का, कुठे कमी जास्त तर झाला नाही ते बघायचं आहे. तर बघा, मी एकमेकावर ठेवून घेतलेले आहे. तर मला मागची साईड थोडीशी किंचित मोठी वाटत आहे, तर ती आपल्याला बरोबर करायची आहे. हे आपल्याला आधी चेकिंग करून घ्यायचे आहे, नंतरच बाही जोडायची आहे. तर इथे बघा, मागची साईड मला थोडीशी किंचित मोठी वाटत आहे. तर आता आपल्याला टेप घ्यायचा आहे. शिलाई मार्जिन जाऊन आपण 2 इंच शिलाई मार्जिन ठेवली होती, तर ते मोजून घ्यायचे आहे आणि आतमध्ये आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. ती मार्किंग कशी करायची, तर इथे बघा मी 2 इंच मोजून घेणार आहे, कारण की मी शिलाई मार्जिन 2 इंच सोडलेली आहे. त्याच्या पुढे आपल्याला थोडीशी असे गोल आकारामध्ये कट करून घ्यायचे आहे. तर इथे बघा, मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवणार आहे. छोटूसा तुकडा आपला निघणार आहे, पण हा जो तुकडा आहे तोच आपल्या मुंड्यामधील जोड मागे पुढे करतो. तर आपल्या ब्लाऊजमध्ये एवढीशीही चूक नसायला हवी. तर बघा, दिसायला तर हा तुकडा छोटा दिसतो, पण यामुळे आपला संपूर्ण ब्लाऊज हा बिघडू शकतो, मुंड्यामध्ये चोळसुद्धा येऊ शकतो आणि मुंड्यातील जोड मागे पुढे होतात. फिटिंग करायच्या अगोदर पहिले आपल्याला गळ्याला गोट लावून घ्यायचा आहे, बाह्या लावून घ्यायच्या आहे आणि नंतरच आपल्याला ब्लाऊज फिटिंग करायचं आहे. पण बाह्या लावण्याच्या अगोदर आपल्याला हे जे मी चेकिंग करून इथे दाखवलेले आहे मुंड्याचा खालचा भाग, तो आपल्याला चेकिंग करूनच नंतरच बाही लावायची आहे. तर आता मी फिटिंगची मार्किंग करून घेणार आहे, नंतर बाही लावणार आहे. तर बघा, इथे मी कस्टमरचा ब्लाऊज घेतलेला आहे. कस्टमरचा जो ब्लाऊज आहे त्या भागाची फिटिंग करून त्याच भागाला मार्किंग करायची आहे. तर बघा, वरती 8.25 भरलेले आहे आणि खाली भरलेले आहे 6.75. तर खाली मी 6.75 घेणार आहे बघा आणि वरती घेणार आहे 8.25. असे आपल्याला मोजूनच फिटिंग करायची आहे. तुम्ही जर 2 इंच शिलाई मार्जिन सोडून डायरेक्ट फिटिंग केली तर आपले कमी जास्त भरू शकते. बघा, मी तुम्हाला छोटूसा तुकडा दाखवला आहे, तेवढी पण आपल्याला गलती व्हायला नको. तो पाव इंचाचा तुकडा असेल पण तितकी पण आपल्याकडून चूक व्हायला नको. त्यामुळे बघा, मी असे ब्लाऊज ठेवून घेणार आहे. तर मार्किंग केल्यावर व्यवस्थित ब्लाऊज ठेवून मी एक लाईन ओढणार आहे. तर बघा, आणि चेकिंग करणार आहे की हे व्यवस्थित आले का. त्यामुळे आपल्याला समजेल की जो कस्टमरचा ब्लाऊज आहे तसाच आपला ब्लाऊज तयार झाला. पहिले तर कस्टमरला विचारून घ्यायचं आहे की तुमचा ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित आहे का. कस्टमरनी जर म्हटले की हो एकदम परफेक्ट आहे तर आपल्याला तसाच ब्लाऊज त्यांना शिवून द्यायचा आहे. तर बघा, मी मार्किंगही ब्लाऊज ठेवून तसे करून घेत आहे. या साईडची आपली मार्किंग झालेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडला मार्किंग करणार आहोत. तर बघा, आता मी या साईडची मार्किंग करत आहे, म्हणजे जी आयपट्टी आहे त्या साईडची मार्किंग करत आहे. तर आयपट्टीचाच आपल्या कस्टमरच्या ब्लाऊजचा भाग घ्यायचा आहे आणि आयपट्टीच्या आतच मोजायचा आहे, कारण की प्रत्येकाची आयपट्टी ही कमी जास्त होऊ शकते. आयपट्टी ही कंपल्सरी नसते, कुणाची मोठी होते कुणाची जास्त होते. तर आयपट्टीच्या आतमध्येच मी इथे मोजून घेणार आहे. तर बघा, इथे भरलेले आहे 8.5 इंच आणि खाली आयपट्टीच्या आत मोजून घ्यायचं आहे, कमरेलाही आयपट्टीच्या आतच मोजून घ्यायचं आहे. तर वरती आलेले आहे 8.5 इंच, 8.5 इंचावरती मी मार्किंग करून घेणार आहे आणि खाली आलेले आहे आपले 7 इंच. तर मी 7 इंचावर मार्किंग करून घेणार आहे. जसे कस्टमरचा ब्लाऊज आहे त्यावरचीच मार्किंग मोजून आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची आहे. नंतर त्यावर ब्लाऊज ठेवायचा आहे. ब्लाऊज ठेवूनही चेकिंग करून घ्यायचं आहे की व्यवस्थित आपली मार्किंग आली का. अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊजची फिटिंग केली तर तुमचा ब्लाऊज कसाच चुकणार नाही. तर बघा, एक तुमच्या लक्षात आले असेल की मी आता सरळ दिशेने ब्लाऊज मार्किंग करत आहे, पण जेव्हा आपण मागच्या साईडची मार्किंग करू तर मी ब्लाऊज उलटा करणार आहे. ते कशासाठी तुम्हाला समोर बघायला मिळणारच आहे. तर बघा, दोन्ही साईडची आपली समोरची मार्किंग झालेली आहे. असे केल्याने तुमच्या हे पण लक्षात येईल की गळा लहान मोठा झाला का. तुमचा गळा जर लहान झाला तर तुम्ही मोठासुद्धा करू शकता. गळ्याची पट्टी लावण्याच्या अगोदरच तुम्हाला हे चेकिंग करून घ्यायचे आहे. आता आपण समोरच्या साईडला सरक्या दिशेने मार्किंग केली होती तर मागच्या साईडला उलट्या दिशेने मार्किंग करायची आहे, सरक्या दिशेने मार्किंग करायची नाही. आता मी ब्लाऊज उलटा करणार आहे, कारण की ज्यावेळेस आपण शिलाई मारू त्यावेळेस आपल्याला दोन्ही मार्किंग नजरेसमोर दिसतील, हे तुम्हाला पुढे लक्षातच येणार आहे. आता तुम्ही फक्त याकडे लक्ष द्या की मी उलट्या दिशेने मार्किंग करत आहे. आता मी कस्टमरचा ब्लाऊज घेणार आहे आणि एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत मोजणार आहे. ब्लाऊज कुठेही ओढाताण करायचा नाही, ज्यामुळे माप बदलेल. तर बघा, खाली आलेले आहे 13 इंच आणि वरती एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत आलेले आहे 16 इंच, वरती 16 इंच, खाली 13 इंच. तर आता बघा मी इथे पूर्ण ब्लाऊजचे माप मोजून घेणार आहे. तर पूर्ण ब्लाऊज आलेला आहे आपला 20 इंच. तर 16च्या पुढे आपल्याला मोजायचं आहे. तर 4 इंच उरते, तर 2 इंच या साईडला आणि 2 इंच तिकडच्या साईडला आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे दोन्ही साईडला. आता कमरेचा भाग मी मोजून घेणार आहे. तर कमरेचा पूर्ण भाग आलेला आहे आपला 17 इंच आणि मगाशी आला होता 13 इंच कमरेचा भाग. 13च्या समोर 17पर्यंत मोजायचे आहे. 14, 15, 16, 17 म्हणजे 4 इंच. तर 2 इंच तिकडच्या साईडला आणि 2 इंच इकडच्या साईडला आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे 4 इंच आपले कमी होऊन जाईल. आले लक्षात तुमच्या? बरोबर 13 इंच आपली खालची मार्किंग होणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला फिटिंग करायची आहे. आता तुम्ही म्हणाल मैत्रिणींनो, जे आपण 2 इंच शिलाई मार्जिन सोडलेले आहे तर ते मोजून डायरेक्ट शिलाई मारायची, पण होते काय, त्यामुळे तुमचे शिलाईमध्ये कमी जास्त होऊ शकते. आपण जे शिवणकाम करत असतो त्यामध्ये कमी जास्त शिलाईमध्ये पाव इंच अर्धा इंचाचा फरक होऊ शकतो. कधी कधी 1.75 इंचच आपली शिलाई मार्जिन राहते, त्यामुळे आपल्याला असे मोजून घ्यायचे आहे. त्यामुळे परफेक्ट आपली ब्लाऊजची फिटिंग येईल. तुम्ही ब्लाऊज कितीही व्यवस्थित शिवा, कितीही व्यवस्थित कट करा, पण शिलाईमध्ये जर तुमचे चुकले किंवा फिटिंगमध्ये चुकले तर तुमचा ब्लाऊज बिघडतो. आता बघा मी ब्लाऊज ठेवून बघत आहे आणि मुंड्याच्या खाली काय होते मैत्रिणींनो, खूप जणांचा भाग हा निमुळता असतो, तर कुणाची छातीचा भाग जास्त असतो, त्यामुळे इथे फुगीर होतो मुंड्याच्या खाली, तेही आपल्याला ब्लाऊज ठेवल्यावर समजून येते. तर बघा तशी आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. आता दोन्हीकडे मार्किंग झालेली आहे. आता ब्लाऊज आपल्याला सरळ करायचा आहे. जी मार्किंग आहे ती आपल्याला समोरच्या दिशेने करायची आहे, आपल्याला दिसेल अशी करायची आहे. तर बघा इथे मागची आणि समोरची मार्किंग आपल्याला दिसत आहे आणि एकमेकावर व्यवस्थित ठेवून बघायचं आहे. तर मुंड्यामध्ये एकदम व्यवस्थित आलेले आहे, कुठेही कमी जास्त झालेले नाही. तर हे आपल्या लक्षात आलेले आहे. दुसरीकडचेही आपण तसेच मोजून बघणार आहोत. तर मार्किंगवर मार्किंग ठेवायची आहे, तर व्यवस्थित मुंड्यामध्ये आलेले आहे, कुठेही खालीवरी झालेले नाही. तर आता आपण बाही जोडून घेऊया आणि गळ्याला गोठ लावून घेऊया. हे सर्व झाल्यावर मी तुम्हाला आता डायरेक्ट फिटिंग दाखवणार आहे. तर बघा इथे मी बाही जोडून घेतलेली आहे आणि गळ्याला गोठसुद्धा लावलेला आहे. बघा आता मशीनला आपल्याला ब्लाऊज फिटिंगसाठी लावायचा आहे. तर इथे मी खालची आणि वरची मार्किंग एकमेकावर ठेवलेली आहे आणि मुंड्यामध्ये असे धरलेले आहे, म्हणजे तिथे मागे पुढे होणार नाही. आणि एक शिलाई मारून घेणार आहे. बाहीमध्ये फिटिंग करणार नाही, काठाला शिलाई मारून घेणार आहे. फिटिंग मी डायरेक्ट बाहीवर बाही ठेवून करणार आहे, माप घेण्याची गरज नाही. तर बघा एका साईडला मी शिलाई मारलेली आहे, आता दुसऱ्या साईडलाही मी शिलाई मारून घेणार आहे.
तर मार्किंगवर मार्किंग आपल्याला ठेवायची आहे, मुंड्यामध्ये ती मार्किंग धरायची आहे, जोड मागे पुढे व्हायला नको आणि शिलाई मारून घ्यायची आहे. बाह्यामध्ये काठाला शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर आपण बाह्याची फिटिंग करणार आहोत आणि ही जी फिटिंगची शिलाई आहे ती 4 नंबरची घ्यायची आहे, जाडी शिलाई घ्यायची आहे. नंतर आपण परफेक्ट फिटिंग करण्याच्या वेळेस बारीक शिलाई घेऊ. तर इथे बघा मुंड्यातील जोड मी तुम्हाला दाखवते, कसेच मागे पुढे झालेले नाही आणि दुसऱ्या साईडची सुद्धा मी दाखवते, कसेच मागे पुढे झालेले नाही. तर बघा ही शिलाई एका रेषेमध्ये आलेली आहे. आता ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे आणि कस्टमरच्या ब्लाऊजची बाही घ्यायची आहे. ज्या ठिकाणची बाही असेल, उजवी बाही असेल तर आपल्याला उजवीच बाही ठेवायची आहे. तर बघा आता मी कस्टमरची बाही घेणार आहे आणि बाहीवर बाही ठेवणार आहे. यामुळे काय होईल, मुंड्यामध्ये सुद्धा तुमचे दाटत असेल तर ते सुद्धा आपल्याला इथे समजेल. तर बघा असे लावून घ्यायचे आहे. तर इथे बघा वरती ठेवलेले आहे मी व्यवस्थित बाही आणि खाली मुंड्यामध्ये व्यवस्थित शिलाई आलेली आहे, म्हणजे आपली जी फिटिंग आहे ती परफेक्ट आहे. दोन्ही साईडने मी बाह्याला अशी मार्किंग करून घेणार आहे. एक बाही उलटी असली तर कस्टमरची एक बाही सरकी घ्यायची आहे, कारण की उलटी केल्यावर ती बाही उलटी होते आणि दुसरी सरकी. तुम्हाला वाटेल की एकाच साईडच्या बाह्या आहेत का, पण तसे करायचे नाही. आपण उलट्या साईडने मार्किंग करत आहोत तर ती बाही सरळ केल्यावर कोणत्या साईडची येते ते बघूनच मार्किंग करायची आहे. तर बघा इथे मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता ब्लाऊजला ब्लाऊज लावून बघायचं आहे की कमरेत व्यवस्थित फिटिंग झाला का. तर बघा इथे पट्टीच्या समोर मी पट्टीचा जी शेवटची शिलाई आहे ती शेवटची शिलाई ठेवून घेणार आहे आणि कमरेमध्ये मोजणार आहे. तर बघा आता आपल्या कमरेमध्ये किती कमी जास्त आहे ते लगेच आपल्याला समजणार आहे. तर आपले कमरेमध्ये काहीच फरक नाही, तंतोतंतच ब्लाऊजची फिटिंग आलेली आहे. आता आपल्याला बारीक शिलाई मारायची आहे. तर बघा आता मी शिलाई इथे बारीक केलेली आहे. कमी जास्त झाले असते तर आपण जो जाडा धागा वापरलेला आहे, 4 नंबरवर शिलाई वापरलेली आहे, ती काढल्या गेली असती. आता मी इथे बारीक शिलाई मारून घेत आहे आणि ही कन्फर्म शेवटची शिलाई आहे, त्यामुळे बारीक घ्यायची आहे. आणि या शिलाईच्या बाजूला पाव पाव इंचावर आपल्याला 2 अजून शिलाया मारायच्या आहे. अशा तऱ्हेने दोन्ही साईडची मी फिटिंग करणार आहे आणि ब्लाऊज फिटिंग झाल्यावर कसा तयार होतो तर मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो अशाच पद्धतीने तुम्ही ब्लाऊजची फिटिंग करून बघा, तुमचा ब्लाऊज कसा चुकणार नाही. आणि कस्टमरचा ब्लाऊज जर एकदम परफेक्ट असेल तर तुम्हाला कस्टमरच्या ब्लाऊजनुसारच अशी फिटिंग करायची आहे, जेणेकरून जसा कस्टमरचा ब्लाऊज आहे तसा तुमचासुद्धा ब्लाऊज तयार होईल आणि कस्टमर खुश होईल, नाराज होणार नाही. तर मैत्रिणींनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम बारकाईने माहिती सांगितलेली आहे आणि मुंड्यामध्ये जे जोड येते ते जोड येऊ नये त्यासाठी काय करायचे हे सुद्धा सांगितलेले आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा.
जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा, नक्कीच तुम्हाला त्या व्हिडिओचा फायदा होईल. तर बघा किती सुंदर आपला फिटिंगमध्ये ब्लाऊज तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, इतक्या फिनिशिंगमध्ये जर तुम्हाला ब्लाऊज पाहिजे असेल तर माझ्या पद्धतीने फिटिंग करून बघा, नक्कीच तुमचा ब्लाऊज 100% परफेक्ट येणार. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.